तीन वर्षांपूर्वी जेव्हा शिवसेनेच्या घरात भांडण पेटलं तेव्हा वाटलं होतं की बस, आता हे एकमेकांना आयुष्यभर तोंड दाखवणार नाहीत. शिंदे साहेब चाळीस आमदार घेऊन वेगळे झाले. उद्धव साहेब म्हणाले गद्दार, तर शिंदे गट म्हणाला तुम्हीच बाळासाहेबांचा रस्ता सोडला. एकमेकांवर खोके, हिंदुत्व आणि गद्दारीचे बाण झाडणारी ही मंडळी आता एकदम मायबाप झालीत आणि तेही सोयगावमध्ये. सोयगावच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत एवढा चमत्कार घडला की दोन्ही शिवसेना एकत्र आल्या. हो हो, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकाच पॅनलसाठी हातात हात घालून उभी राहिली. सतरापैकी तेरा जागा जिंकल्या आणि मग तर काय, गावभर जल्लोष. आज या विजयाच्या निमित्तानं आभार सभा आणि स्नेह मेळावा झाला. मंचावर बॅनर लावले होते अंबादास दानवे यांच्या फोटोसह आणि हातात हात घालून उपस्थित होते अब्दुल सत्तार आणि राजेंद्र राठोड. म्हणजे काल परवापर्यंत तू गद्दार, तू विचारफोडा असं म्हणणारे एकाच ताटात जेवत होते. सिल्लोड सोयगाव मतदारसंघात अब्दुल सत्तार साहेब सलग तीन वेळा निवडून आले होते. पण दोन हजार चोवीस मध्ये मात्र उभे ठाकले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुरेश बनकर, त्यांनी सत्तार साहेबांना चांगलाच घाम फोडला. केवळ दोन हजार चारशे वीस मतांनी सत्तार साहेब पुन्हा निवडून आले. त्यामुळे या मतदारसंघात थोडं भूकंपजन्य वातावरण होतं. पण मग काय झालं, राजकारणात जुनी मैत्री आठवली. सत्तार आणि राठोड हे दोघे जिथे कुठे असले तरी एकमेकांची पाठ सोडत नाहीत. राठोड यांनी प्रस्ताव टाकला आणि अंबादास दानवे यांनी लगेच ग्रीन सिग्नल दिला. मग काय, शेतकरी सहकार विकास पॅनलनं तेरा जागा मारल्या खिशात. उरलेल्या चार जागा भाजपवाल्यांना फक्त पाहायला मिळाल्या. सत्तेसाठी गाव पातळीवर जेव्हा मनं जुळतात तेव्हा मोठमोठे राजकीय वाद झाकले जातात. एकंदरीत काय, वर राजकारणात तलवारी चालतात आणि गावात येऊन पंगत बसतात, असं काहीसं हे शिवसेना स्टाईल स्नेहभोजन राजकारण. Bureau report, Maharashtra news twenty four.